नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत काना असलेले शब्द लेखन व वाचन. वाचा, आज, बाबा, जाड, शाळा, चला, झगा, चाल, पळा, वाट, वात, राजा, छान, डबा, लाव, बाळ, गाय, मासा, ससा, छाया, ताट, पहा, भात, घार, मामा, साप, जाग, तान, बघा, काळा, वास, मानव, चाक, झाड, तास, झगा, चहा, आज्ञा, ताल, फार, ज्ञान, पान, तार, आशा, नवा, दादा, घात, गाल, बाबा, काका, पाठ, लाल, गाळ, गार, ताक, झाड, घडा, हवा, घाण, खाट, ताश, छान, फळा, हात, ताप, खवा, छडा, तवा, मळा, छावा, चहा, गळा, थवा, टाका, वाडा, पाव, जथा, नाळ, पारा, ताजा, दास, राम, पास, भारा, माझा, गाठ, झरा, रवा, बाप, भाऊ. आकाश, कापड, चमचा, खारट, भारत, सारखा, आडवा, कागद, चपला, गारवा, पाडवा, बाजार, आरसा, कावळा, तलाव, धाकटा, राक्षस, फायदा, आवाज, गाढव, जावई, फायदा, शारदा, पाऊस.
आडवा, कपाळ, चादर, नवरा, कापड, आमचा, कागद, तबला, नारळ, पहाट, आराम, गजरा, आवळा, पगार, पापड, कपाट, गायक, धाडस, पताका, पायथा. भाकर, मालक, वापर, सामान, आजार, चपला, रसाळ, वाकडा, सामना, आकार, भाषण, साखर, लहान, वाटाणा, महान, माघार, सागर, रावण, पालक, वयात. वापर, माधव, आभाळ, तयार, मानव, वाकडा, गाजर, झाकण, नारद, आकाश, वामन, दाखल, आसरा, फारच, आकार, वाचन, दाखव, आरसा, वाईट, आभार, गावात, तपास, सातारा, ताकद, सराफ, गवार, धारण, कावड, चमचा, आषाढ, गटार, सावध, मनात, सादर, वादन, शालन, साधन, गारठ, सावर, खटारा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद.